नमस्कार. आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवरती काही बोलायचं नाही असं आपण ज्या ज्या वेळी ठरवतो त्या प्रत्येक वेळी ते लोक असं काहीतरी करतात देशामध्ये की आपला नाईलाज होऊन जातो. त्यांच्या त्या दुटप्पीपणाची, त्यांच्या त्या ढोंगीपणाची दखल आपल्याला घेणं भागच पडतं. आजचा विषयसुद्धा त्यातल्याच एक प्रकारचा आहे. त्या विषयावरती येण्यापूर्वी आधी त्या विषयाची थोडक्यात पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. kashmir ची बहुतांश प्रजा मुस्लिम आणि तिथला राजा मात्र हिंदू होता. अशी वेगळ्या प्रकारची विचित्र परिस्थिती कशामुळे निर्माण झाली होती? तर अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये अफगाणी आक्रमकांनी kashmir प्रदेश ताब्यात घेतला आणि तो kashmir प्रदेश ताब्यात घेतल्यानंतर पुढे त्यांच्यापैकी काही आक्रमकांनी तिथल्या स्थानिक काश्मीरी शांतताप्रिय जनतेवरती प्रचंड अन्याय अत्याचार करणं सुरू केलं. त्यामुळे जनता साहजिकच प्रचंड अस्वस्थ झाली, संतप्त झाली, त्रस्त झालेली होती. त्या जनतेने त्यावेळचे पंजाब लाहोर चे राजे महाराजा रणजित सिंह यांच्याकडे मदतीची याचना केली, विनंत्या अर्ज वगैरे केले. महाराजा रणजित सिंह अतिशय मोठ्या मनाचे आणि आदर्श असे राजे होते. त्यांनी काश्मीरी जनतेच्या त्या विनंतीला प्रतिसाद देत आपला एक प्रमुख सरदार गुलाबसिंह याला सैन्यासह kashmir मध्ये रवाना केलं. गुलाबसिंह आणि त्या अफगाणी आक्रमकांमध्ये बराच काळ संघर्ष झाला आणि पुढे गुलाबसिंहने त्या अफगाणी आक्रमकांचा मात्र पराभव करण्यामध्ये यश मिळवलं आणि kashmir मध्ये त्याने शांतता प्रस्थापित केली. मात्र त्यानंतर काही वर्षांनी पुन्हा एकदा kashmir मध्ये काही कारणामुळे बंडाळी झाली आणि ती शांत करण्यासाठी पुन्हा kashmir मध्ये आलेला गुलाबसिंह यावेळी मात्र आपल्या संस्थानात परत गेलाच नाही. ब्रिटिशांसोबत संधान मारलं आणि ब्रिटिशांना त्या काळामध्ये तब्बल पंच्याहत्तर लाख रुपये देऊन त्याने kashmir चा सगळा भूप्रदेश आपल्याच ताब्यामध्ये राहावा, आपल्या आधिपत्याखाली राहावा अशी व्यवस्था करून घेतली. ब्रिटिशांचं सार्वभौमत्व गुलाबसिंहने मान्य करून घेतलं आणि मग ब्रिटिशांनी त्याची आणि त्याच्या राज्याच्या संरक्षणाची त्याला हमी दिली. अशा प्रकारे ज्या काश्मीरी जनतेची मदत करण्यासाठी महाराजा रणजित सिंहांनी अत्यंत विश्वासाने ज्या गुलाबसिंहाला पंजाब आणि लाहोरमधून kashmir ला पाठवलेलं होतं सैन्यासह, तोच ब्रिटिशांसोबत संधान बांधून तो गुलाबसिंह तिथला राजा बनला. त्याचा ना kashmir शी कोणता संबंध होता, ना काश्मीरी जनतेशी त्याची काही नाळ जुळलेली होती त्यापूर्वी, काहीच नाही. त्याला तिथली काश्मीरी भाषा सुद्धा येत नव्हती अजिबात. त्यामुळे त्याने काय केलं, त्याने आपल्या तो डोगरा जमातीचा होता, त्या डोगरा जमातीच्या लोकांना kashmir मध्ये त्याने बाहेरून आणलं आणि आपल्या प्रशासनामध्ये भरती केलं, पोलीस वगैरे सगळेच, आणि त्यांच्या आधारे तो राज्यकारभार करायला लागला.
त्याला काश्मीरी जनतेशी अर्थातच काही देणं घेणं नव्हतं, काश्मीरी जनतेविषयी त्याला स्नेहभाव नव्हता. त्याचं डोगरा प्रशासनही त्याच्याच सारखं काश्मीरींवरती अन्याय अत्याचार करणारं. आपली मदत करायला म्हणून महाराजा रणजित सिंहांनी पाठवलेला हा एक सरदार हाच आता आपल्या डोक्यावर बसला, आपला राजा बनून बसला आणि वर आपल्यावरती त्या आक्रमकांप्रमाणेच अफगाणच्या अन्याय अत्याचार करतोय ही भावना काश्मीरींना प्रचंड अस्वस्थ करत होती. साहजिकच त्यामुळे काश्मीरी जनता आणि त्या गुलाब सिंहाचं प्रशासन याच्यामध्ये सातत्याने संघर्ष होत राहिला खूप वर्ष. पुढे त्याच गुलाब सिंहाचा मुलगा हरिसिंग हा काश्मीरच्या राजपदावरती बसला. त्याच्याबाबत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, फाळणीच्या वेळचा राजा म्हणून. तो तर आपल्या बापापेक्षाही स्वार्थी आणि राज्यकारभाराच्या दृष्टीनं अतिशय मूर्ख, अतिशय बावळट होता. त्याने आपल्या बापाचाच कित्ता, काश्मीरी जनतेवरती अन्याय अत्याचार करण्याचा तो कित्ता पुढे सुरू ठेवला आणि त्यामुळे त्या राजा हरिसिंग सोबत सुद्धा काश्मीरी जनतेचा वाद, संघर्ष सातत्यानं सुरूच राहिला. त्यापैकीच तेरा जुलै एकोणीसशे एकतीस रोजी एक मोठा संघर्ष उफाळून आला काश्मीरमध्ये आणि त्यात राजा हरिसिंगांच्या अन्यायी अत्याचारी कारभाराच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या काश्मीरी नागरिकांवरती राजा हरिसिंगच्या डोगरा जमातीच्या पोलिसांनी अंधाधुंद अशा प्रकारचा गोळीबार केला आणि त्यामध्ये तब्बल बावीस काश्मीरी लोक मरण पावले, शहीद झाले. तेव्हापासून तेरा जुलै हा दिवस काश्मीरमध्ये शहीद दिवस म्हणून पाळला जातो अखंडितपणे. गेली पंच्याण्णव वर्ष ही परंपरा तिथे कायम आहे आजपर्यंत. राजा हरिसिंगने त्याच्या काळामध्ये काश्मीरींना हा दिवस शहीद दिवस म्हणून पाळायला प्रचंड विरोध केलेला होता. मात्र त्याचा तो विरोध झुगारून लावून काश्मीरी जनता आपल्या त्या तेरा जुलैला शहीद झालेल्या बांधवांना सातत्यानं अखंडितपणे सन्मान अर्पण करत आलेली आहे. त्यासाठीच्या आंदोलनामधूनच स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काश्मीरमध्ये शेख अब्दुल्ला यांचं नेतृत्व उदयाला आलं, घडलं, आकाराला आलं. तो वेळ पुढचा भाग आहे. आताही दरवर्षी jammu काश्मीरचे जे कोणी असतील ते मुख्यमंत्री, बाकीचं मंत्रिमंडळ, अन्य महत्त्वाचे लोक दरवर्षी तेरा जुलैला त्या शहीदांच्या कबरीवरती जाऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असतात. दोन हजार एकोणीस पर्यंत या दिवशी काश्मीरमध्ये सार्वत्रिक सुट्टी सुद्धा असायची. मात्र भारतीय जनता पार्टीने नियुक्त केलेल्या राज्यपालांच्या हाती काश्मीरची सगळी सूत्र गेल्यानंतर तिथली ही तेरा जुलैची सार्वत्रिक सुट्टी रद्द करण्यात आली आणि त्याऐवजी काश्मीरी जनतेवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या राजा हरिसिंगच्या जन्मशताब्दीच्या दिनी ती सुट्टी घोषित करण्यात आली. पहा, म्हणजे भाजपचा कारभार कशा पद्धतीचा असतो ते बघा. आणि यंदा तर लोक हो कहर झाला, प्रचंड कहर झाला. हे भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक, हे सत्ताधारी, हे संघाचे लोक त्या इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या विरोधात सातत्यानं गळे काढताना आपण पाहतो.
संविधानाची हत्या झाली होती त्या काळात, लोकशाहीची हत्या झाली होती आणि वेगवेगळे अशा प्रकारचे आरोप करून सातत्याने बोंबलत असतात. आम्हीच कसे लोकशाहीचे खरे पाईक आहोत आणि आम्हीच कसे भारतीय संविधानाचे खरे रक्षण करते आहोत हे दाखवण्याचा खटाटोप, नाठाळ उद्योग हे भारतीय जनता पार्टीवाले आणि संघाचे लोक करत असतात. प्रत्यक्षात ते सगळं कसं ढोंग असतं, त्याचं प्रात्यक्षिक आता काय घडलं काल परवा ते तुम्हाला दा सांगतो. या संघी आणि भाजपच्या लोकांसारखी ढोंगी जमात केवळ भारतात किंवा या पृथ्वीवरच नव्हे तर या संपूर्ण ब्रह्मांडात कुठेही सापडणार नाही असं जे मी नेहमी म्हणत असतो ते का, त्याचं एक मोठं उदाहरण काल परवा kashmirमध्ये घडलं. काय ते आता बघा. राजा हरिसिंगाच्या जुलमी कारभाराविरोधात आंदोलन करताना काश्मीरी नागरिकांवरती त्या राजाच्या पोलिसांनी गोळीबार केला अंधाधुंद. त्याच्यामध्ये ते बावीस काश्मीरी नागरिक शहीद झाले आणि तेव्हापासून दरवर्षी काश्मीरी नागरिक त्या शहीदांना तेरा जुलैला आदरांजली अर्पण करतात, आदरांजली वाहतात, श्रद्धांजली वाहतात. हे त्या मूर्ख आणि अन्यायी राजा हरिसिंगाला त्या काळी खटकत होतो तो ठीक, तो विरोधही करत होता, परंतु आता भारतीय जनता पार्टीला ते का खटकावं? jammu kashmirच्या नायब राज्यपालांनी यावर्षी परवा तेरा जुलैला काय केलं असेल? प्रचंड भयानक प्रकार केला त्यांनी. त्या शहीदांच्या कबरीवर जाऊन श्रद्धांजली वाहण्यावरच त्यांनी बंधनं लादली, प्रतिबंध लादले. केवळ ही घोषणा करूनच ते थांबले का? तर अजिबात नाही. sanvidhan आणि लोकशाहीच्या सर्व मर्यादांची, सर्व संकेतांची पायमल्ली करत त्यांनी त्या राज्याचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील काही सदस्यांच्या घरांना पहाटेच्या सुमारासच प्रशासनाला पाठवून घराच्या बाहेर त्यांच्या लॉक लावून टाकले, नवीन टाळे लावले आणि ते टाळे तोडून मुख्यमंत्री किंवा ते मंत्री बाहेर पडू नयेत म्हणून त्यांच्या सगळ्यांच्या घराबाहेर प्रचंड प्रचंड अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावला. बरं, त्यातूनही हा सगळा सापळा तोडून त्यांचा मुख्यमंत्री किंवा मंत्री निसटलेच तर त्यांना त्या शहीद ठिकाणी दफनभूमीपर्यंत पोहोचता येऊ नये म्हणून तिकडे जाणाऱ्या सगळ्या रस्त्यांवरती प्रचंड बंदोबस्त लावला त्या राज्यपालांनी, ते रस्तेच बंद करून टाकले. आता इथे आपल्या देशातील अंधभक्तांच्या माहितीसाठी हे सांगणं गरजेचं आहे, हा खुलासा करणं, की तिथल्या विधानसभेच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे केंद्र सरकारने घेतल्या जरूर, परंतु त्या jammu kashmir राज्याला पूर्ण राज्याचा दर्जा अजूनही दिलेला नाही. ते दिल्लीप्रमाणेच केंद्रशासित राज्यच ठेवलंय त्यांनी आणि त्यामुळे तिथली संपूर्ण पोलीस यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे केंद्र सरकारच्या म्हणजे तिथल्या नायब राज्यपालांच्या हातामध्ये आहे, त्यांच्या ताब्यात आणि त्यांच्या अधिकारामध्ये आहे. तिथल्या मुख्यमंत्र्यांना केवळ नाममात्र अधिकार आहेत. हे असं खुलासा करावा लागतो, सांगावं लागतं, कारण बावळट अंधभक्तांना हे केंद्रशासित राज्य, तिथली शासन प्रशासन व्यवस्था यातील फरक याबाबत फारसं काहीच माहिती नसतं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्याच राज्याचे पोलीस कसे काय अडवू शकतात वगैरे प्रश्न ते उपस्थित करत राहतात. ते असो, तर इतक्या सगळ्या अडवणुकीमुळे यंदा तेरा जुलैला कोणीही त्या शहीदांच्या कबरीपर्यंत पोहोचू शकलं नाही दुर्दैवाने. अखेर काल म्हणजे चौदा जुलैला आपल्या घराच्या दरवाजावरील बाहेरचा टाळा प्रशासनाकडनं काढला गेल्यावरती मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला तिकडे त्या दफनभूमीकडे जायला निघालेच, तर पुन्हा ते समजल्यावर त्यांना अडवण्यासाठी प्रचंड प्रयत्न झाले. पोलिसांनी राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या ओमर अब्दुल्लांना अक्षरशः धक्काबुक्की केली तिकडे जाण्यापासून रोखण्यासाठी. दफनभूमीचे त्या दरवाजे बंद करण्यात आले, त्याला टाळे लावण्यात आले. मात्र ओमर अब्दुल्ला यांनी अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला काल. पोलिसांना त्यांनी झुगारून दिलं आणि दफनभूमीच्या कंपाऊंडवर चढून आतमध्ये त्या दफनभूमीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आपल्या काश्मीरी शहीदांना त्यांनी आदरांजली वाहिलीच. काय प्रॉब्लेम होता संघाला, भारतीय जनता पार्टीला आणि त्या राज्यपालांना? कशासाठी हा सगळा ड्रामा त्यांनी केला? एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घराच्या दरवाजाला बाहेरून जाऊन साखळदंड आणि टाळा लावणं हा सगळा काय किती भयानक प्रकार आहे. भारतीय जनता पार्टीचं हे कोणत्या प्रकारचं sanvidhan रक्षण आणि कोणत्या प्रकारचं लोकशाहीचं रक्षण आहे? काय नेमकं हे चाललंय? नरेंद्र मोदी आत्ता आत्ता काल परवा त्या काश्मीरमध्ये गेले होते, कटरा ते श्रीनगर रेल्वे मार्गा रेल्वे मार्गाचं उद्घाटन करायला, नवीन पुलांचं उद्घाटन करायला. तेव्हा काय बोलले होते ते? आमचं काश्मीरी जनतेवरती खरं म्हणजे प्रचंड प्रेम आहे, त्यांच्या काश्मीरियतवरती आमचं प्रेम आहे, त्यांच्यासाठी मला यव करायचं आहे, त्यांच्यासाठी मला तेव करायचं आहे. त्याच कार्यक्रमात स्टेजवरती मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला सुद्धा उपस्थित होते आणि मोदींनी तेव्हा त्यांचं त्या कार्यक्रमामध्ये तोंड भरून प्रचंड असं कौतुक केलेलं होतं. आठवत असेल आपल्यापैकी अनेकांनी तो कार्यक्रम पाहिला असेल. आत्ता काल त्यांच्याच राज्यपालांनी हा सगळा प्रकार केलाय. संघ आणि भाजपच्या लोकांना मी दुतोंडी मांडूळ किंवा जगातील सगळ्यात ढोंगी जमात का म्हणतो त्याचं आता तुम्हाला हे कारण समजलं असेल. एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला अशा प्रकारे त्याच्या घराला बाहेरून टाळा वगैरे लावून डांबून टाकणं हा प्रकार अतिशय अतिशय म्हणजे प्रचंडच गंभीर असल्यामुळे त्याची दखल घ्यावी असं वाटलं अतिशय गांभीर्याने आणि ते सगळं सविस्तरपणे तुमच्यापर्यंत पोचवावं ही घटना असं वाटलं म्हणून आजच्या या एपिसोडचा प्रपंच केला. त्याच मूर्ख राजा हरिसिंगमुळे काश्मीरियनवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या काश्मीरचा प्रश्न अतिशय जटिल बनला. अन्यथा आज संपूर्ण kashmir भारताच्या ताब्यात असलं असतं. पाक व्याप्त kashmir हा जो प्रकार आहे तो प्रकारच अस्तित्वात आला नसता. अर्थात त्या सगळ्या प्रश्नाबाबत अभि अभिव्यक्तीचे यापूर्वीच आपण तीन चार सविस्तर एपिसोड बनवलेले असल्याने आता पुन्हा त्याबाबत या एपिसोडमध्ये सांगत नाही. आज उद्देश फक्त भारतीय जनता पार्टीच्या त्या कालच्या kashmirमधल्या दमनशाही विरोधामध्ये भाष्य करण्याचा होता आणि तो झाला. आपला अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेला आहात का? नसेल केलेला अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील, विचार आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आपापल्या ग्रुप्समध्ये. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.